जिसने भी खुद को खर्च किया है दुनिया ने उसी को गूगल पे सर्च किया है. हेच पहा ना, मी तुम्हाला ह्या दोनच्या पटीतील संख्यांची बेरीज करायची सांगितली होती. मी एक व्हिडिओ टाकला होता, दोनच्या पटीतील संख्यांची बेरीज करण्याची ट्रिक. तीनची पट असेल, चारची पट असेल, सातची पट असेल, आठची पट असेल, म्हणजे कोणतीही पटीतील संख्या असेल त्यांची जर तुम्हाला बेरीज करायची असेल तर त्याला पंचावन्न गुणा आणि ती संख्या, अशा प्रकारे मी तुम्हाला ट्रिक सांगितली होती. मग एवढ्या जणांनी प्रश्न केले, मॅडम पंचावन्न कसं आलं, पंचावन्न कसं आलं, त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला परत बनवून टाकलाय बघा. आता इथे मी कशासाठी आले माहिती आहे का, की ह्या ज्या पटीतील संख्या आहेत याच्यावर फेसबुकच्या माझ्या फेसबुक फ्रेंड आहेत रंजना वैद्य मॅडम, त्यांनी मला एक वेगळीच ट्रिक त्याच्यावर सांगितली आहे. रंजना वैद्य मॅडमनी त्यांनी काय सांगितलं पहा, याला आपण असंही सोडू शकतो बघा. बघा शिक्षण हे असं आहे की आपण कोणतीही गोष्ट समजून सांगत असताना कोणत्याही पद्धतीनं सांगा, ज्यांना जशी पद्धत समजते त्यांनी ती पद्धत समजून घ्यावी आणि ज्यांना ज्या पद्धतीनं शिकवता येतं ते प्रत्येकजण आपल्या क्षमतेनुसार शिकवण्याचा प्रयत्न करत असतो. आता मी ते पंचावन्न गुणिले पंचावन्न गुणिले पटीतील जी पहिली संख्या आहे त्याला ते गुणिले करा आणि त्याचं उत्तर येईन असं सांगितलं होतं. रंजना वैद्य मॅडमची ही ट्रिक आहे, मी तुम्हाला ती सांग सांगू इच्छिते. ती ट्रिक पण छान आहे, तुम्ही लक्ष द्या. त्यांनी काय सांगितलं पहा, ही शेवटची संख्या आणि पहिली संख्या यांची काय करा आधी बेरीज. सांगा वीस अधिक दोन किती झाले, बावीसला काय करा तुम्ही पाच ने गुणा.
बावीस.
बघा आलं परत पाच. आपण क्रमवार एक ते दहाच्या संख्येला बेरीज करत असताना काय केलं, पहिली सोडून दिली, दुसरी सोडून दिली, तिसरी सोडून दिली, चौथी सोडून दिली आणि पाचव्या संख्येच्या पुढं काय लिहिले, पाच लिहिले. तर इथं सुद्धा पाच लक्षात ठेवू शकता. पहा तुम्ही किती छान आहे ट्रिक पहा. पाच नि गुणायचं, आलेल्या बेरजेला काय करायचं, पाच नि गुणायचं. बेपंचे दहाशेला शून्य, हातचे आले एक, बेपंचे दहा आणि एक अकरा, किती आलं उत्तर, एकशे दहा.
दहा. एक. अकरा. एकशे दहा.
आता इथे पाहूया शेवटची संख्या पहिली संख्या किती, तीस अधिक तीन किती झाले, तेहतीस गुणिले किती करायचे, पंजा पाच, पाच पाच त्रिक पंधराशेला पाचाचा हातच्या आले एक, पाच त्रिक पंधरा आणि एक किती आलं उत्तर, एकशे पासष्ट.
तीन. तेहतीस. पाच. सोळा. पासष्ट.
करून बघा बरोबर येते का एकशे पासष्ट. आता तिसरी संख्या.